आम्ही त्या वाटेवर आता आहोत सेवन्टी प्लस आहोत. आयुष्य हे आपल्या हातात नाही भगवंताने ते आपल्या हातात ठेवलेलं आहे. परंतु जोपर्यंत आपल्याला आयुष्य मिळालं आहे तोपर्यंत असेच वाढदिवस आपण साजरे करूया असेच ऊर्जावान राहूया असेच या प्रसंगी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या बापू बापू या इकडे इकडे या मध्ये.
बापूसाहेब या. या या.
सर्व एकत्र पाच लोकांना
ज्यांच्या ज्यांच्या हातात पिशव्या आहेत.
हो, ते- त्यांचा
हो ना ना बापू ना असं दिल्या ना एक अर्जुन
हो. अ, इंजिनिअरिंग कॉलेजच्या या सदाबहार ग्रुपमध्ये जी आमची सदाबहार मंडळी आहे त्यांचा बड्डेचं सेलिब्रेशन आपण सगळेजण या ठिकाणी करतो आहोत. ज्यांच्या हातात पिशवी आहे त्यांचा आज बड्डे आहे असं मगाशी मला सांगितलं. तर अ, जे कोण निगेटिव्ह विचार करणारी मंडळी असते ते नेहमी असं म्हणतात की या वयामध्ये हा काळ दिवस असताना वाढदिवस का साजरा करावा? मी त्यांना फार नम्रपणे सांगतो की खऱ्या अर्थाने जर वाढदिवस साजरा करायचा असेल तर तो साठी नंतर करायचा असतो. कारण हे उर्वरित जे आयुष्य असतं ही आमच्या पुस्तकाच्या भाषेत जर सांगायचं ही पु- अ, पुस्तकाची दुसरी आवृत्ती असते. त्यामुळे या दुसऱ्या आवृत्तीमध्ये पहिल्या पहिल्या आवृत्तीतल्या ज्या काही चुका झालेल्या असतात, ज्या काही उणिवा राहिलेल्या असतात, जे काही छंद राहिलेले असतात ते या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचे असतात आणि आयुष्य परिपूर्ण करायचं असतं. आणि या परिपूर्ण आयुष्यामध्ये हास्य हा एक सगळ्यात महत्त्वपूर्ण दागिना आहे. आणि त्याच्यामुळे ह्या ग्रुपचं एक वैशिष्ट्य आहे की रोज सकाळी इथं आल्यानंतर व्यायाम प्राणायाम आम्ही करतो आणि त्यासोबत डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे हास्ययोग करतो. आणि हसणं हा एक उत्तम व्यायाम आहे आणि हसला तो अमृत प्याला असं महात्मा गांधींनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे अमृताचं प्राशन रोज आम्ही मंडळी या ठिकाणी करत असतो. त्यामुळे आजच्या या पाचही बर्थडे बॉईजला मी माझ्याकडून अ, शुभेच्छा देतो आणि
चॉकलेट वाईट चॉकलेट वाईट
अ, आणि त्यांना आपण एक कोरस शुभेच्छा सगळेजण मिळून देऊया. अ, पहिले मी काय करेल एकेकाचं नाव घेऊ आपण हा आणि मग त्याच्यावर तुम्ही हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे तुम्ही इसी बापू इसी बापू
Happy birthday
इसी बापू इसी बापू. आ- आता आता मी बोलेल हॅपी बर्थडे, तुम्ही बोलायचं इसी Bapu. Happy birthday happy birthday
Ishi Bapu Ishi Bapu
happy birthday happy birthday yes sir sir तुम्हाला घरी काय नावाने पचारतात?
Ishi Bapu Ishi Bapu
भाऊसाहेब.
हा?
दिनेश भाऊ.
दिनो दिनो
भाऊसाहेब ना हा.
प्रेम मत मित्र कोणी बोलतच होईना.
दिनेश भाऊ अं, दिनेश भाऊसाहेब दिनेश भाऊसाहेब
happy birthday happy birthday
Dinesh Bhausaheb Dinesh Bhausaheb
happy birthday happy birthday
happy birthday happy birthday
Dinesh Bhausaheb Dinesh Bhausaheb
happy birthday happy birthday yes sir खूप खूप शुभेच्छा यस यस
Dinesh Bhausaheb Dinesh Bhausaheb.
Happy birthday happy birthday happy birthday happy birthday Mohan Nana Mohan Nana
Happy birthday happy birthday
Mohan Nana Mohan Nana
happy birthday happy birthday
sir तुम्हाला काय म्हणतात? डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब
happy birthday happy birthday
doctor Saheb doctor Saheb
happy birthday happy birthday
happy birthday happy birthday happy birthday happy birthday
doctor Saheb doctor Saheb doctor Saheb doctor Saheb
आता सर
भैया भैया म्हणतात त्यांना.
सुनील भैया
Happy birthday happy birthday
Sunil भैया सुनील भैया
happy birthday happy birthday.
happy birthday happy birthday.